नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रात वाहतूक व्यवस्था सुधारला जाईल. आता रेडिओ रिक्षा, रेडिओ टॅक्सी म्हणजेच ॲग्रिगेटेड टॅक्सी रिक्षा हे निलाव पद्धतीनं परवाने देण्याचा मार्ग खुला झालेला आहे. मी महाराष्ट्रातील सर्व मोटर कॅब मराठी लोकांना सांगू इच्छितो, जे तुम्ही पर्यटक परवाने काढतायसा तुम्हाला कुठलाही स्थानिक धंदा करता येत नाही. आणि ज्या वेळेला आपण परवाना काढतो त्यावेळेला माझी टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनी आहे म्हणून तुम्ही तिथं लेटर देत असा. आता हे काय परमिट मिळायसाठी त्या कंपन्या सगळं करतात. ओला कोला तर हा बेकायदेशीरच आहे. आता त्याला चांगलाच आळा बसणार आहे. राहतो प्रश्न, ओला कोलाला भाडं ठरवायचा अधिकार आहेत का? बिलकुल नाहीत. आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा अधिकार आहेत का? नाहीत. पण ॲग्रिगेटेड टॅक्स्या जर झाल्या, रेडिओ टॅक्सी, रेडिओ रिक्षा, वेगवेगळ्या कलरच्या गाड्या झाल्या आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्यासाठी प्राधिकरणासाठी ॲप जर झालं तर त्या ॲपला मात्र ते कमिशन घेऊन ॲग्रिगेटर हे चालवू शकतो. पण हे परमिट निलावानं घ्यावे लागणार आहेत, त्या ओनरला घ्यावे लागणार आहेत, ॲप मालकाला. पण ते ॲप ज्या जिल्ह्यात तुम्ही घेणार, ज्या प्रा समजा मुंबई महा महानगर क्षेत्रात जर तुम्हाला घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला तिथलं लायसन घ्यावं लागेल. आणि मुंबई महानगर क्षेत्रातील एक हजार पंचवीस गावातच ह्या गाड्या व्यवसाय करू शकतील, पण पार्किंगची व्यवस्था त्यांची स्वतःची हवी आहे. ह्या ॲग्रिगेटेड टॅक्सीच्यामुळं सेवा तर सुधरलंच, नियमबाह्य जे काम होतं ते ओला कोलाला सुद्धा लगाम ही बसणारच आहे. आणि मी मराठी लोकांना एवढंच सांगणार आहे, आता हे मॅटरच तुमच्या संपामुळं वरती आलं तर ह्यांना आता सरकारला एक समिती नेमावी लागेल ॲग्रिगेटेड टॅक्सीसाठी आणि त्याचा मसुदा बनवावा लागेल आणि समितीची मान्यता घेऊन समितीला मंत्रिमंडळानं एक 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 शिफारस लागू करून त्यांना कायद्याच्या कक्षेत आणता येतील. तर मी तर ह्या मताचा सरळ सरळ स्पष्ट मतानं सांगू शकतो की तुम्हाला जर मीटरनंच पैसे पाहिजेत ना, शासन भाडं ठरवून देतं ना टॅक्सीला आणि काळ्या पिवळ्या टॅक्सीला आणि रिक्षाला. तुम्ही बिनधास्त टॅक्सीचं परमिट काढा, रिक्षाचं परमिट काढा, टॅक्सीलासुद्धा सहा सीटरचा परवाना मिळतो तुम्हाला आणि त्याच्यासाठी भाडं ठरवलं जातं. कुल कॅब म्हणून आहे ना ए सी गाडीसाठी सुद्धा सुविधा. आणि जर तुम्ही असं केलं सा तर तुम्हाला त्रास कमी होईल आणि मग ह्या अधिकृत गाड्या ह्या कराव्या लागणार आहेत.